मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला आपण एक नजर टाकणार आहोत हेडलाईन्सवर.
हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून प्रवाशांसाठी खुलं. मुंबई एअरपोर्टवरून तेवीस विमानांचं टेकऑफ. मुंबईकरांचा प्रवास आणखी वेगवान होणार. शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऐतिहासिक युतीची राज ठाकरेंकडून घोषणा. तब्बल अठरा वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र. अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आलेत, मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. तर ठाकरे बंधू म्हणजे प्रीती संगम नाही, भीती संगम, फडणवीसांचं वक्तव्य. पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांची पक्षाला सोडचिठ्ठी. अजित पवारांसोबत युती विरोधात उचललं पाऊल. नवी मुंबईत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा भाजपच्या चार जागांसह सत्तावन्न जागांवर दावा. भाजपच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्षांकडे पत्राद्वारे मागणी केल्याची सूत्रांची माहिती. अभिनेते सयाजी शिंदेंनी निर्माण केलेल्या बीडमधील सह्याद्री देवराईला अचानक आग. आगीत शेकडो झाडं जळून खाक. हर्षवर्धन पाटलांच्या साखर कारखान्यावर कारवाई. परवाना मिळण्याआधीच गाळप हंगाम सुरू केल्यानं साखर आयुक्तांकडून अकरा कोटींचा दंड. अरावली पर्वतरांगा वाचवण्यासाठी केंद्राचा मोठा निर्णय. नवीन खाण परवान्यांवर बंदी. केंद्रानं सर्वच राज्य सरकारांना दिले निर्देश. बांगलादेशची राजधानी ढाक्यातील बाजारात स्फोट. बीएनपीचा कार्यकारी अध्यक्ष तारिक रहमानच्या आगमनापूर्वी स्फोट. एका व्यक्तीचा मृत्यू. गुंडांनी उड्डाणपुलावरून फेकला पेट्रोल बॉम्ब. थायलंड कंबोडिया सीमेवरील विष्णूची मूर्ती बुलडोझरनं पाडली. थायलंडच्या कृतीवर भारतानं घेतला तीव्र आक्षेप.
आज भारतासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय ख्रिसमस. विशेष प्रार्थना सभेचं आयोजन, तर रोषणाईनं उजळले चर्च. चला बातमीपत्राला आता सुरुवात करूयात. सुरुवातीला एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. नवी मुंबई विमानतळाबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून अधिकृतपणे सुरू होत आहे. यामुळे नवी मुंबई शहराची ओळख देशाच्या आणि विकसित राष्ट्रांच्या प्रवेशद्वारासारखी होणार आहे. Indigo six E four six zero ही पहिली फ्लाईट बंगळुरूहून सकाळी आठ वाजता नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहे. तर विमानतळावरून पहिली flight Indigo six E double eight two ही हैदराबादसाठी उड्डाण घेणार आहे. सुरुवातीला इंडिगो, एअर इंडिया एक्सप्रेस आणि अकासा एअर या विमान सेवांमार्फत देशातील सोळा प्रमुख शहरांशी थेट हवाई संपर्क प्रस्थापित केला जाणार आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे चार हजार प्रवासी या विमानतळावरून प्रवास करतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सध्या या विमानतळाची वार्षिक प्रवासी क्षमता दोन कोटी इतकी आहे. या विमानतळाचं उद्घाटन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं होतं आणि प्रारंभीच्या टप्प्यात विमानतळ सकाळी आठ ते रात्री आठ या बारा तासांच्या कालावधीमध्ये कार्यरत राहणार असून दररोज तेवीस नियोजित उड्डाणं सुरू राहतील.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट याच्या स्वप्न हे पण याची फार आतुरतेने वाट पाहत होतो, ते आता आपण सर्वांचा स्वप्न साकार होत आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान मोदींनी या एअरपोर्टचं उद्घाटन केला आणि उद्याचा दिवस आहे या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टमधून फ्लाईट सुरू होत आहे, कमर्शियल फ्लाईट. पहिलेच दिवशी तीस फ्लाईट एअर ट्रॅफिक मुवमेंट आहे आणि जवळजवळ चार हजार पॅसेंजर यामध्ये सहभागी होतीलच. पहिली फ्लाईट जो उद्या येणार आहे ते बँगलोरवरून आठ वाजता.
दरम्यान नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला विमानतळाच्या कार्यान्वयाच्या शुभारंभानिमित्त नेत्रदीपक ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत अचूक समन्वय साधत या ड्रोननं आकाशात थ्री डी कमळाची फुलं, कमळ डिझाईन, इंटिरियर्स, विमानतळाचा लोगो, ग्रीन एअरपोर्ट, मुंबईच्या आकाशात उडणारे विमान आणि राईज ऑफ इंडिया अशा आकर्षक आकृती साकारल्या. तंत्रज्ञान आणि कलात्मकतेचा संगम असलेल्या या कार्यक्रमामुळे रात्रीचा आकाश जणू एक भव्य कॅनव्हास बनलं होतं. विमानतळाच्या भव्यतेचं, आधुनिकतेचं आणि देशाच्या पायाभूत विकासाचं प्रतीक म्हणून हा ड्रोन शो उपस्थितांच्या स्मरणात कायम राहणारा ठरलाय. या कार्यक्रमाला दिव्यांग व्यक्ती, युवा खेळाडू, एन एम आयचे कर्मचारी उपस्थित होते. तर सर्वांसाठी खुल्या आणि समावेशक वातावरणात हा ऐतिहासिक क्षण प्रत्यक्ष अनुभवण्याची संधी त्यांना मिळाली.
आता वळूयात राजकीय बातम्यांकडे. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. जवळपास अठरा वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू राजकीय दृष्ट्या एकत्र आलेत. गेल्या काही महिन्यांपासून युतीची घोषणा कधी होणार यासंदर्भात चर्चा सुरू होत्या. काल अखेर दोन्ही भावांनी एकत्र पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या प्रचारात ठाकरेंच्या दोन बुलंद तोफा एकाच व्यासपीठावरून धडाडणार आहेत. या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंच्या युतीमुळे नवं पर्व घडण्याची शक्यता आहे.
आज फक्त आपल्या समोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा महाराष्ट्र करत होता ती शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत.
आज आम्ही आमचं कर्तव्य म्हणून एकत्र आलेलो आहोत आणि मी मागेच म्हटलं, एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यापुढे मुंबईवरती आणि महाराष्ट्रावरती कोणी वाकड्या नजरेने किंवा त्यांच्या कपटी कारस्थानाने महाराष्ट्राला मुंबईपासून किंवा मुंबईला महाराष्ट्रापासून, मराठी माणसापासून तोडण्याचा प्रयत्न करेल त्याचा राजकारणात खात्मा केल्याशिवाय राहणार नाही, शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.